नमस्कार मंडळी, मी प्रिया तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार आहोत हिवाळा स्पेशल वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकर. एकदम चमचमीत असं वांग्याचं भरीत आहे आणि ह्या मोठ्या वांग्याचं भरीत मी पहिल्यांदाच बनवलं, त्यामुळे तुमच्यासोबत पण शेअर करते की याची टेस्ट कशी लागते. तर ह्या अगोदर जे काय आपले गावरान वांगे मिळतात छोटे छोटे काटेरी वांगे, त्याचंच भरीत मी बनवत होते आणि भरीत तर माझं सगळ्यात आवडतं आहे. म्हटलं हे वांगे खूपच आलेले आहेत आणि स्वस्त पण होते, भरपूर जण घेत होते, त्यामुळे म्हटलं चला आपण पण घेऊन बघूया आणि कसं होते ते बघूया. त्यासाठी वांगे अगोदर धुवून घेतलेले आहेत आणि धुतल्यानंतर त्याला तेल लावून घ्यायचं, मगच आपल्याला वांगे भाजायचे, जेणेकरून वांगे हे पटकन भाजतात आणि त्याची सालसुद्धा लवकर निघते. आता चूल नसल्यामुळे गॅसवरच भाजलं. आता वाटण तयार करून घेऊ. गावरान असा लसूण, लाल मिरच्या आणि मीठ जिरे घालायचे. जर तुम्ही लाल मिरच्या नसेल खात तर हिरव्या वापरल्या तरीसुद्धा चालणार आहे, पण लाल मिरच्याने चव खूपच छान होते. आता भरताला कांद्याच्या पाताशिवाय मज्जा नाही, तर कुंडीमध्ये थोडीशी कांद्याची पात होती तीसुद्धा उपटून आणली, सोबतच गावरान कोथिंबीर तीसुद्धा आणली. कांदा, टोमॅटो, कांद्याची पात, कोथिंबीर छान असं बारीकसर चिरून घेतलं. कढईमध्ये 2 चमचे तेल घातलं, अर्धा चमचा जिरं, सोबतच एक कापलेला मोठा कांदा घातला. कांदा परतत आला की लगेचच आपल्याला वाटून घेतलेलं वाटण घालायचं आहे. तुमच्या तिखटच्या चवीनुसार तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता, पण भरीत म्हटलं की अगदी झणझणीतच छान वाटतं. त्यानंतर त्याच्या फोडणीमध्येच मी कोथिंबीर घातलेली आहे. असं फोडणीमध्ये कोथिंबीर घातली ना त्याची चव खूपच छान येते. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने नक्कीच ट्राय करा. कढीपत्ता घाला, सोबतच बारीक चिरलेला टोमॅटो, मीठ घालायचं आणि कांद्याची पात घालायची आहे. कांद्याची पातसुद्धा तुम्ही फोडणीत घालू शकता किंवा वरून जर आवडत असेल तर वरूनसुद्धा घालू शकता. आता हे संपूर्ण साहित्य हळद घालायची आणि हे सगळं साहित्य आपल्याला छान असं परतवून घ्यायचं आहे. जितकं छान परताल तितकं आपल्या भरताला चवही जास्त छान येते, त्याच्यामुळे आपल्याला छान असं परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे काही वांगे भाजून घेतली होती त्याला निवडून घ्यायचं आहे, म्हणजे काही खराब वगैरे आहे का ते बघून घ्यायचं आहे. पण मी वांगे भाजतानाच त्याला मधून एक कट देऊन घेतला होता आणि नंतरच भाजले होते, म्हणजे खराब निघायचं काही हे नाही. तर तुम्ही सुद्धा तसं करू शकता किंवा अख्खे भाजत असाल तर त्याला व्यवस्थित बघून घ्या. आणि तेल लावलं होतं वांग्याला, त्यामुळे साल ही लगेचच निघून गेली. छान असं 5 मिनटं भरीत परतवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर थोडं थोडं साईडने तेल सुटायला लागलं की आपलं मस्त असं चमचमीत भरीत हे बनवून तयार झालेलं आहे. आता भरतासोबत म्हटलं की चपातीच्या ऐवजी भाकरच जास्त छान लागते. तुम्ही या ठिकाणी ज्वारीची किंवा मला आवडते बाजरीची म्हणून मी बाजरीची भाकर करत आहे. त्याच्यासाठी पीठ मळून घेतलेलं आहे, तुम्ही व्हिडिओत बघू शकता त्याच पद्धतीने पीठ मळलेलं आहे आणि भाकर थापून घेतलेली आहे. तुम्ही एका हाताने किंवा 2 हाताने सुद्धा भाकर थापू शकता, जसं तुम्हाला सोपं वाटत असेल त्याच पद्धतीने.
तवा एकदम छान कडकडीत गरम असावा, त्यानंतरच आपली भाकरी छान पचते, नाहीतर भाकर पूर्ण इरमून जाते आणि चांगली होत नाही. टाकल्याच्या नंतर वरून थोडीशी गरम झाली की पाणी लावायचं आणि पलटवून घ्यायची पाणी सुकल्याच्या नंतर. आणि पुन्हा एकदा अशाच पद्धतीने मी तव्यावरच शेकून घेतली. आपली भाकरसुद्धा छान असं टम्म फुगलेली आहे. तुम्हाला ज्वारीची भाकर आवडते की बाजरीची हे मला कमेंट करून नक्कीच कळवा. खूपच गरम आहे पण तुम्ही बघू शकता किती छान असा पापड आलेला आहे. कडक भाकर जर हवी असेल तर कमी गॅस करून 2-3 मिनटं अशीच भाकर त्या गॅसवर ठेवायची, म्हणजे ती छान कडक कुरुम कुरुम होते. बघा आता मुलगा भरीत खात नाही त्याच्यामुळे त्याला फिक्की बटाट्याची चटणी बनवली होती. तर आजचा मेनू तुम्ही बघू शकता, बटाट्याची भाजी, वरण भात, छान चमचमीत वांग्याचं भरीत, बाजरीची भाकर, पापड, सोबतच कांदा आणि लोणचं आवडत असेल तर ते सुद्धा घेऊ शकता. आता भरीत असं काय करायचं म्हणलं की गॅस हा खराब होणारच आणि गॅस आपल्याला धुवा लागतो, पण त्याच्या बर्नरमध्ये पाणी जातं तर ते जाऊ नये म्हणून मी तुम्हाला आज एक ट्रिक शेअर करत आहे. बर्नरवरती अशा पद्धतीने एक वाटी ठेवायची आणि त्याच्यानंतर आपल्याला साईडने गॅस अशा पद्धतीने धुवून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाणी जरी टाकलं तर ते बर्नरमध्ये जाणार नाही. तर तुम्हाला आजची ही ट्रिक कशी वाटली कमेंट करून कळवा. सोबतच भरीत भाकरीचा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा नक्की कळवा. आवडल्यास लाईक नक्की करा.